सोमवारी घडलेली सर्वात मोठी राजकीय घडामोड म्हणजेच मंत्री छगन भुजबळ यांनी शरद पवारांची घेतलेली भेट. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजित पवारांसोबत गेलेले मंत्री छगन भुजबळ अचानक शरद पवारांच्या भेटीला का गेले? या भेटीत नक्की काय घडलं पाहुयात जेएम विशेषमध्ये. मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्याचं राजकारण पेटतंय. राज्यात शांतता टिकून राहिली पाहिजे यासाठी पुढाकार घेऊन शरद पवारांनी भूमिका घेतली पाहिजे यासाठीच शरद पवारांची भेट घेतल्याचं छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलंय. छगन भुजबळ यांनी या संदर्भात मोठं विधान केलंय की मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यातील काही जिल्ह्यात स्फोटक परिस्थिती निर्माण झाली आहे आणि हा संघर्ष निर्माण झालाय. राज्याचे एक ज्येष्ठ नेता म्हणून शरद पवारांची जबाबदारी आहे राज्यात शांतता टिकवणं. मराठवाडा विद्यापीठ नामांतर आंदोलनावेळेस सुद्धा शरद पवार यांनी महत्त्वाची भूमिका घेतली होती. मात्र मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्र्यांसोबत काय चर्चा केली याची माहिती नाही असं शरद पवार यांनी सांगितलं असल्याची माहिती छगन भुजबळांनी दिली आहे. खरं तर या दोन नेत्यांच्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. भुजबळांनी शरद पवारांची भेट घेतल्यानंतर महायुतीत सुद्धा तणाव निर्माण झालेला आहे. भुजबळ नाराज आहेत का अशाही चर्चा होऊ लागल्या, मात्र आरक्षणासंदर्भात ही भेट घेतल्याचं भुजबळांनी म्हटलं. अगदी एक दिवस आधीच म्हणजे रविवारी राष्ट्रवादीच्या मेळाव्यामध्ये छगन भुजबळ यांनी शरद पवारांवर टीकास्त्र डागलं होतं. ज्यावेळेस सर्वपक्षीय बैठक आरक्षणासंदर्भात बोलावण्यात आली होती त्या बैठकीवर विरोधकांनी बहिष्कार घातला. विरोधकांचं कोणीही उपस्थित नव्हतं. विरोधकांनी न येण्यामागे बारामतीहून आलेला फोन कारण असल्याचं या मेळाव्यामध्ये छगन भुजबळ यांनी म्हटलं आणि शरद पवारांवर निशाणा साधला. शरद पवारांमुळे विरोधक उपस्थित नसल्याचं त्यांनी म्हटलं आणि विरोधकांना आरक्षण विरोधक आरक्षणाला विरोध करत असल्याचा थेट आरोप त्यांनी केला. तर दुसरीकडे अगदी दुसऱ्याच दिवशी सोमवारी मंत्री छगन भुजबळ हे शरद पवारांच्या भेटीला गेले. या भेटीनंतर त्यांनी पत्रकार परिषद घेत काय माहिती दिलेली आहे पाहूयात.
ते म्हणाले नको, माझ्याकडे मीच आता असं करू. मग त्यांनी विचारलं कोण कोण काय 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 कोणाकोणाची मतं आहेत, सर्व पक्षातले कोण कोण काय काय. मग ते म्हणाले की असं करतो मी या एक दोन दिवसात मी स्वतः मुख्यमंत्री शिंदे यांच्याशी बोलतो आणि आम्ही दोन चार लोक जे आहेत जे आम्हाला पाहिजे आहेत की आम्ही एकत्र बसतो आणि काय झालं, काय होत आहे, काय करायला पाहिजे आणि कसा हा प्रश्न जो आपल्याला सोडवता येईल याच्यावर मी चर्चा करायला तयार आहे. तर म्हटलं आम्ही तर काय हाके आणि त्यांना सांगितलं सगळ्यांना उपोषण करणाऱ्यांना की कृपया तुम्ही उपोषण सोडा, कारण असं उपोषण करून वातावरण तंग करून चर्चा होऊ शकणार नाही. आपण चर्चा करून काय मार्ग काढायचा तो काढला पाहिजे, एवढंच आम्ही सांगितलं. बाकी आता जरांगेंना जे काही मंत्री भेटले किंवा आणखी कोणी भेटले त्यांनी काय सांगितलं हे मला काय माहिती नाही, ते तुम्ही विचारलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे.
दरम्यान या भेटीनंतर राजकीय वर्तुळात मात्र चर्चांना उधाण आलं. दावे प्रतिदावे करायला सुरुवात झाली आणि या भेटीनंतर राजकीय राजकीय वर्तुळामध्ये उमटलेल्या प्रतिक्रिया यावरही आपण एक नजर टाकूयात.
या बैठकीचं जी चर्चा झालेली, जी माध्यमांच्या समोर जी भुजबळ साहेबांनी मांडले त्याचं आम्ही स्वागत करतो. कारण हा जो मराठा ओबीसी वाद जो आहे तो इतक्या मोठ्या विकोपाला गेलेला आहे की यातून कदाचित महाराष्ट्रामध्ये दंगे धोपीसुद्धा होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि त्यातच परवा जी बैठक झालेली आहे सर्वपक्षीय, त्याच्यामध्ये विरोधी पक्षांनी त्याच्यावरती बहिष्कार घातल्यामुळं याच्यामध्ये याची दरी आणखीनच वाढलेली आहे. आणि म्हणून लवकरात लवकर यातून मार्ग काढण्यासाठी पवार साहेबांची जर भेट घेतली असेल तर त्या भुजबळ साहेबांच्या त्या कृतीचं समर्थन केलं गेलं पाहिजे, त्याच्याकडे एक सकारात्मक म्हणून पाहायला पाहिजे.
बिलकुल भुजबळ नाराज असत, कारण काय, कारण बारामतीच्या सभेमध्ये उत्स्फूर्तपणाने त्या ठिकाणी ते होते. त्यामुळे विनाकारण काहीतरी चुकीचा पसरून त्यांच्याबद्दलचं ते एक ज्येष्ठ नेते आहे, त्यांचं एक व्यक्तिमत्व आहे, महाराष्ट्रामध्ये त्यांनी एक आपलं स्वतःचं आगळंवेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. त्यांच्या भेटीमागचं प्रयोजन, त्यांची माझी भेट झाल्यावर मी तुम्हाला सांगेनच नक्की.
की महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीतला हा मोठेपणा आहे. भुजबळांनी काल ती भुजबळ साहेबांनी काल टीका केली म्हणून शरद पवार रुसून बसले नाही. एका मिनिटात त्यांना प्रवेश दिला, एका मिनिटात त्यांना अपॉइंटमेंट दिली आणि दोघे काय चर्चा केली असेल मला माहिती. आणि मी तुम्हाला सांगतो, जे दोघं जे बोलतात ते जगाला सांगतात. ते दोघं पक्के पोचलेले नाहीत. त्यामुळे कोणी काय सांगितलं असेल छगन भुजबळ हे बोलले ते बोलले, तुम्हाला काय माहित नाही ते काय बोलले.
आता ज्या काही मागण्या आहेत, ओबीसींच्या मागण्या असतील, मराठा समाजाच्या मागण्या असतील, या मागण्या संदर्भामध्ये सरकार जसं जसं कोणीही कोणत्याही पक्षाचा असो, पक्ष किंवा इतर कोणत्याही बाबीकडे लक्ष देताना आम्ही हा विरोधी पक्षाचा आहे किंवा हा आपल्या विरोधात आहे अशी आमची भूमिका नाही. सर्वांना बोलून, सर्वांशी चर्चा करून आणि चांगला मार्ग यातून कसा निघेल यासाठी सरकार निश्चितच सगळ्यांना welcome करेल, त्यांचं स्वागत करेल.
काल बारामतीला जे छगन भुजबळ साहेबांचं भाषण झालं हे तुमच्या सगळ्यांच्याच माध्यमातून आम्ही लाईव्ह ऐकलेलं आहे आणि त्याच्या पार्श्वभूमीवर कदाचित भुजबळ साहेब हे शरद पवार साहेबांना भेटले असतील. ओबीसी समाज आणि मराठा समाज याच्यामध्ये आजपर्यंत कधीही तेढ निर्माण झालेली नव्हती, ती तेढ आज नक्की निर्माण झालेली आपल्याला दिसते आणि ही तेढ कमी करण्यासाठी, ही तेढ असूच नये यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि कदाचित याच भावनेनं छगन भुजबळ साहेबांनी त्यांची भेट घेतली असेल.
मला वाटतं की या प्रश्नाचं उत्तर माननीय भुजबळ साहेबच त्या ठिकाणी देतील. कोणत्या कामाच्यासाठी ते भेटीला गेलेले आहेत, कोणत्या विषयासाठी भेटीला गेलेले आहेत. अर्थात आपल्याला सर्वांना माहिती आहे की भुजबळ साहेबांनी यापूर्वी पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून माननीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी कार्य काम केलेलं आहे.
काल टीका, काल बारामतीला जाऊन राजकीय भाषण आणि आज पवार साहेबांच्या घरी जाऊन त्यांना विनंती राज्य शासनातर्फे की तुम्हीच हा प्रश्न सोडू शकता. अरे वर्षभरापासून तुमच्या काय चर्चा चालू होते ते सांगायला पाहिजे होतं ना, पवार साहेब जाऊन सांगायला पाहिजे होतं.
आज छगनरावजी भुजबळ गेले असतील, भुजबळ साहेबांनी त्यांना प्रश्न किंवा त्यांची चर्चा झाली असेल, पुरोगामी महाराष्ट्र कुठं आहे आपला, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र कुठं आहे आपला, छत्रपती शिवरायांच्या रयत रयत ही रयत कुठं आहे आपली? कारण वरिष्ठ नेते आहेत ना ते, वरिष्ठ नेते म्हणल्यानंतर वरिष्ठ लेवललाच चर्चा झाली असेल ना. या महाराष्ट्रामध्ये अनेक विषय आहेत, या अठरा पगड जातींच्या ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात सकारात्मक चर्चा करण्यासाठीच भुजबळ साहेब तिथे गेले असतील असं मला वाटतं.